साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
टाकळीकडून पाणी आणण्यासाठी मिरजेत जात असताना दुचाकीच्या धडकेत एक महाविद्यालयीन युवक ठार. टाकळीकडून मिरजेला पाणी आणण्यासाठी एक महाविद्यालयीन युवक येत असताना दुचाकीच्या धडकेत युवक ठार झाल्याची घटना घडली. हर्षद भगवान कुकरे, वय पंधरा, राहणार सावंत प्लॉट, टाकळी रोड, मिरज, चांद मशिदीसमोर, मिरज असं मयत झालेल्या युवकाचं नाव असून एका महाविद्यालयात अकरावीला शिक्षण घेत होता. तर हा युवक टाकळी रोडवरून मिरजकडे पाणी आणण्यासाठी येत असताना दुचाकी स्वारांनी धडक दिल्याने युवक हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या युवकाला ज्योतिबा देवदर्शन करून येणाऱ्या नागरिकांनी अपघात पाहून त्या युवकाला आपल्या गाडीतून टाकून तात्काळ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान त्या युवकाचा मृत्यू झाला.
मी श्रीकांत गणपती काळे, राहणार टाकळी रोड, सावंत प्लॉट, मिरज. या रोडवरती आत्ता एक थोड्या वेळापूर्वी एक अपघात झाला आहे. त्या अपघातामुळे एक आमचा नातेवाईक मुलगा सोळा सतरा वर्षाचा दगावलेला आहे आणि ह्या रोडवरती मोठा अपघात होऊन सारखे सारखे वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत. त्या रोडचा या अपघात निवारण म्हणून मुख्यमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी काय तर रस्त्याचं तडजोड करून तिथं स्पीड ब्रेकर वगैरे याची काय तर आखणी करून द्यावी ही आमची मागणी आहे. एक सोडून पाच सहा अपघात झालेत आत्तापर्यंत, तरी सगळं इकडं कुणाचं आत्तापर्यंत दुर्लक्षच आहे. असे बरेच अपघात झाले आहेत, ह्यापुढं असं होऊ नये.
थांबा, ह्यापुढं असं.
त्या नातेवाईक मुलाचं नाव आहे हर्षद भगवान कोकरे. तो इयत्ता अकरावीमध्ये शिकत असताना गरीब कुटुंबातला मुलगा आहे आणि त्याचं उदरनिर्वाहन करून आई वडील करत असताना अत्यंत गरिबीची परिस्थिती असल्यामुळे तो मध्येच अर्ध्या आयुष्यातनं आयुष्य सोडून गेलेला आहे. आणि त्याला मान्य पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी काय तर सदर निर्वाहन त्याला मदत काय करून या रस्त्याचं काय तर दुर्लक्ष झालेलं हे काम तेवढं करून मार्गी लावावं हीच विनंती आहे.